नमस्कार मित्रांनो, आपण आला आज चाळीसगाव बाजारामध्ये. तरी आज 1 नोव्हेंबर 2025, वार शनिवार. तरी आपण काठेवाडी शेळ्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे मित्रांनो. मयूर बुवा यांच्याकडे एक नंबर टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळ्यांची गाडी उतरलेली आहे. तरी आज त्यांची बाजार बघणार आहे मित्रांनो आपण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो. तर व्हिडिओ एक नंबर होणार आहे, तरी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे. माप पण बघू शकता. मयूर बुवा आणि संदीप बुवा यांच्या दावणीवरती मित्रांनो आहे. जरूर जरूर चाळीसगावला भेट द्या. एक नंबर. कोणाला शेळी पालन करायचं असले तरी जरूर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, कास पण बघू शकता मित्रांनो. एकच नंबर अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
ये दोघी दोघी सांग.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
अरे दोघी घ्या ना, दोघी पाटा चांगला आहे ना, पॉवरफुल पाटा आहे ते.
हे आपण शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता. कशी दादा आज शेळ्यांची क्वालिटी?
क्वालिटी एक नंबर क्वालिटी आली आपल्याकडे.
काय रेट नाही आज?
आज चालू आहे 18-20, 18-20.
18-20 ने चालू आहे.
माप बी उच्च पुरा भेटेल.
हा, माप बी उच्च पुरं, गॅरंटी संपूर्ण राहील.
हा, गॅरंटी सांगतो.
बघू शकता मित्रांनो. हे पिलं आहे की तुमचे? हे व्यायलेल्या शेळ्यांची पिलं आहे मित्रांनो, बघू शकता. पिलांचं माप पण बघू शकता, एकच नंबर माप आहे, बघू शकता.
आला बोकड्या, हो आला बोकड्या आला तो तिकडे बांडा बोकड्या बसेल.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो शेळ्यांची, पिलांची एकच नंबर अशी क्वालिटी आहे.
हा बोल रे भाऊ, ये ना 6000.
तुमला फुकट भेटणार असेल बाहेर. नाही नाही, तुमला फुकट भेटणार बाहेर, इथला बोला डायरेक्ट. हा.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता.
तुम्हाला मागायला काय राग आहे? 5.5 आल्या. तुम्हाला काय सांगितलं? बच्चे बसू तुम्ही का म्हणतो?
बघू शकता मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो शिवाभाऊ आगोणे यांच्या दावणीवरती. तर एकच नंबर माल उतरलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता आजचे बाजार भाव पण त्यांना विचारू शकतो आपण. बघू शकता मित्रांनो. नमस्कार शिवाभाऊ.
नमस्कार नमस्कार दादा.
नमस्कार. कसे आहे दादा आजचे बाजार भाव?
55 शेळ्यांची गाडी आली होती दादा, फक्त आता जवळपास 18 शिल्लक आहे.
हा, 18 शिल्लक आहे. 18 शिल्लक.
सगळा माल आपला विकला गेला,
काय रेट नाही विकला गेला?
जसा माल होता तसा तसा विकला गेला.
जसा माल होता तसा विकला गेला.
हा, 15,000पासून 20,000पर्यंत विकला गेला माला.
हा,
आता बघा एवढंच राहिलाय फक्त.
एवढेच राहिलेले आहे. तरी क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी मध्ये बघू शकता.
टॉप क्वालिटी मध्ये आहे बघा. दुधाची म्हैशी
दुधाची गरीबाची म्हैशी मित्रांनो,
दुधाच्याच राहिल्या जास्त करून, गाव पण एक पण शिल्लक नाही आता डायरेक्ट.
गाभण एक पण शिल्लक नाही.
हा, सगळ्या दुधाच्या
हा, तरी आपल्या शेतकरी बांधवांना काही पिलं घ्यायचे तर मग कसे राहतील पिलां?
पिल्ल. हा हा, पिल्लांचं जे दूध पिणारे पिल्ल येतात ना दादा, ते 2,000पासून ते 3,000पर्यंत, म्हणजे जसा माल असेल तसा भाव होतो.
हा, 2000. हा हा
आणि जर पाला खाणार घ्यायचे असले तर 3,000पासून पुढं माल असतो.
हा
मग जसं क्वालिटी असेल तसा, जेवढा मोठा माल असेल तसा भाव होईल.
हा हा. तर हा हा,
आपण जे लहान पिल्ले ना दुधावाले 2,000 पासून 3,000च्या आत.
तरी आपल्याला पिलं कधी उपलब्ध राहणार आहे आपल्याकडे?
आपल्या गाडी येणार आहे, नवीन माल येणार आहे गुरुवारी.
नवीन माल आहे गुरुवारी
हा, कमीत कमी 40-50 पिल्ले राहतील आपल्या गाडीत.
40-50.
ज्याला कोणाला लागले त्यांनी फोन करून ठेवायचं. मंगळवारपर्यंत फोन करा, तुम्हाला काय काय नाही लगेच सांगा.
हा हा, नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या ना तुमचा.
आपलं नाव आहे शिवाभाऊ आगोने, 8010890285.
हा हा,
नवीन लॉट येईल आपला गुरुवारी.
गुरुवारी.
हो,
तरी आता किती शेळ्या उरल्या दादा आपल्या?
जवळपास 55 शेळ्या होत्या, फक्त 18 शेळ्या शिल्लक आहे आपल्याजवळ, एवढ्याच राहिल्या.
हा
नवीन लॉट मधल्या 55 शेळ्या आणल्या होत्या, फक्त 18 शिल्लक आहे.
हा हा
जवळपास 30-32 शेळ्या विकल्या आपल्या.
हा हा. तर यांचे आता कुठपर्यंत द्यायचे या हिशोबाचे आहे?
या एकदम हिशोबाच्या आहेत. या फक्त 14,000पासून ते 18,000पर्यंत या शेळ्या.
हा
या ज्या शेळ्या इथे दाखवता तुम्ही, या फक्त 14,000पासून ते 18,000पर्यंत माल आहे.
हा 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 हा,
आणि तो नवीन माल येईल त्याचा रेट राहील 15,000पासून ते 25 पर्यंत नवीन लॉटचा.
15 ते 25. हा
हा, कारण की नवीन फ्रेश माल येईल. हा फक्त एवढा राहिलेला माल
हा. कधी उतरणार आहे गाडी?
गुरुवारी गुरुवारी.
गुरुवारी गाडी उतरणार आहे.
हो हो, नवीन लॉट येईल आपला गुरुवारी.
तुमचा पत्ता सांगा ना कुठे?
आपला पत्ता आहे जागीरदारवाडी, चाळीसगाव.
हा
प्रॉपर चाळीसगाव आले मार्केट जवळ तरी मी घ्यायला येऊन जातो.
हा हा,
मार्केट पासून जवळ 5 मिनिटाचा रस्ता आहे.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता. एकच नंबर शेळ्या आहे. आणि गुरुवारी गाडी येणार आहे मित्रांनो. तुम्हाला पाहिजे असेल तरी जरूर कॉन्टॅक्ट करा यांना. एकच नंबर आहे. आता शेळी पालन करायला पाहिजेत. एकच नंबर आहे.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, टॉप क्वालिटीची शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. हे पिलं आहे मित्रांनो, पिलई शिवाभाऊ वाघोणे यांचे पिलई, म्हणजे शेळ्यांचे पिलई. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो.
हे बघा, टॉप क्वालिटी मध्ये क्वालिटी बघा, क्वालिटी एकच नंबर.
हा,
शिंगडी पगडी हे बघा,
शिंगडी पगडी बघू शकता मित्रांनो, वस्तू बघू शकता,
हे बघा मस्त. थांबा, आणत ती जोडी. हे बघा,
क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
कपडा बघा, कपडा टॉप क्वालिटी मध्ये.
टॉप क्वालिटी मध्ये चमक,
हा, हे याला म्हणजे चमक असा माल भेटेल आपल्याकडे टॉप क्वालिटीचा. हे बघा शिंगडी पगडी, हे बघा दुसऱ्या दुसऱ्या वेतात हे पाडी.
टॉप क्वालिटी. हा, दुसऱ्या तिसऱ्या वेळेस पाटी मित्रांनो, एकाच घरच्या पाटी मित्रांनो, बघू शकता, एकच नंबर आहे.
हा, एकाच घरच्या पाडी द्या. हा, एकदम एकच नंबर वस्तू म्हणजे वस्तू.
वस्तू म्हणजे वस्तू बघू शकता मित्रांनो.
असा माल येईल पुढच्या गाडीमध्ये डायरेक्ट टॉप क्वालिटी मध्ये.
हा.